नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे रव्याचे लाडू. ते विकतचे कसे असतात ना, पांढरे शुभ्र आणि असे लगेच फुट फुटतात, छोटे छोटे विरघळणारे असतात बघा लाडू, सेम तसे बघणार आहे. लाडू इतके नाजूक होणार आहेत ना की फुटतात पण लगेच ना ते पटकन आणि तोंडात आग लगेच विरघळून जातात. चला तर मग काय करायचं आहे, मी तर एक किलो स गरा घेतलेला आहे, त्याला मी दोन चमचे तूप लावून छानपैकी असं दोन ते तीन तास चांगलं तूप मुरून दिलेलं आहे यामध्ये. आणि आता त्याला कमी गॅस करूनच भाजायचा आहे, जेणेकरून त्याचा कलर जास्त डार्क करायचा नाही आणि नॉर्मल आपण भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याचा कलर चेंज होतो आणि कलर चेंज झाला की तुम्हाला समजेल की गरा भाजला आहे आणि वासही खूप छान येतो भाजलेल्याचा गऱ्याचा. असं करत तुम्ही पाच मिनटं निवा कमी गॅसवर छानपैकी गरा भाजून घ्या. आणि गरा भाजलेला आहे बऱ्यापैकी आपला. आता चला, आपला गरा भाजून झालेला आहे. बघू शकता इथे मी थोडासा आणि एक मिनिट मी भाजणार आहे गरा. थोडासा गरा मला कच्चा वाटतोय, मी खाऊन बघितल्यानंतर मला थोडंसं वेगळं लागलं. आणि तुम्ही गरा खाऊन बघायचं थोडासा भाजल्यानंतर की तुम्हाला टेस्ट कशी लागते, त्यावरून आपल्याला लाडवाची टेस्ट गऱ्याची समजू शकते. फायनली आपला गरा भाजलेला आहे. आता आपण बघणार आहे पाक कसा बनवायचा आहे. इथं मी एक पॅन घेतलेला आहे आणि साखर मी एक किलो गरा असेल तर तुम्ही पंच्याहत्तर टक्के साखर वापरा, म्हणजे मी कमी पाऊण किलो साखर घेतलेली आहे, कारण मला जास्त गोड नको आहे आणि लहान मुलांना जास्त गोड चालतही नसतं आणि त्यामुळे इथं पंच्याहत्तर टक्के साखर वापरली आहे, म्हणजे पाऊण किलो मी साखर घेतलेली आहे. आणि दोन कप पाणी घालणार आहे. एक क कपमध्ये दोनशे एम एल पाणी असतं, म्हणजे चारशे एम एल मी पाण्याचा वापर करणार आहे. आणि कमी गॅस ठेवणार आहे, जेणेकरून साखर विरघळावी, छान अशी विरघळावी. आणि गे साखर विरघळल्यानंतर मी गॅस मोठा करणार आहे. बघू शकता इथे साखर पूर्णपणे आपली विरघळलेली आहे. आता थोडासा गॅस मोठा केलेला, एक छान अशी खळकून अशी उकळी आली की त्यामध्ये आपण काय करायचं, वेलदोड्याची पावडर आणि दोन ते तीन लवंगा टाकायच्या, जेणेकरून लाडू आपले खराब होणार नाहीत, जरी जास्त दिवस टिकतील, महिनाभरपेक्षा जास्त दिवस हे लाडू टिकतात. आणि तुम्ही बाहेर ठेवले तरी चालते, फ्रीजमध्ये ठेवले तरी तरीही चालेल. फक्त खायच्या आधी तुम्ही ते बाहेर काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते घट्ट असते ती लागणार नाही, जास्त घट्ट मऊ होतील. आणि चला आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, पाक चेक करणार आहे. कसा पाक चेक करायचा, असं उलताना वरती गेल्यानंतर एक थेंब पडताना जर एक थोडीशी तार निर्माण होते ना छोटीशी, तेव्हा समजायचं की आपला पाक बऱ्यापैकी आलेला आहे. अजून काय आपला पाणी डायरेक्ट खाली येते, पाक वगैरे अजून आला नाही आहे. मी अजून थोड्या वेळेला हलवणार आहे आणि पाक चेक करणार आहे. आणि आता काय काय पाक व केलेला आहे आणि यामध्ये मी गरा घातलेला आहे. निम्मा गरा घालायचा आहे यामध्ये आणि एकजीव करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे मी घातलेलं आहे सगळं आणि एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता हे झाकून ठेवायचं आहे. बऱ्यापैकी माझा पाऊण क गरा भाजलेला आहे, म्हणजे पाऊण किलो गरा यामध्ये गेलेला आहे. थोडं अगदी थोडासा राहिला तर तोही मी यामध्ये घातलेला आहे. सगळा मी गरा घालून एकजीव करून ठेवलेला आहे आणि बॅटर पूर्ण पातळ झालेलं आहे. पण जेव्हाही झाकून ठेवतो ना तेव्हा गरा फुगतो मोठा असल्यामुळे आणि मग लाडू बांधायचे आहेत आपल्याला. आणि हे हा पाक कच्चा असल्यामुळे थोडासा ना म्हणजे एक तारी पाकच म्हणू शकतो आपण ह्याला. आणि कुणाकुणाला कसं वाटतं घट्ट आवडतात, पण लहान मुलं असली ना आपल्या, त्या मुलांना लाडू चांगले खाण्यासाठी ना तुम्ही एक तारी पाकच वापरा आणि कच्चा पाक थोडासा घ्या, जेणेकरून त्यांना सोपं पडेल खाण्यासाठी. आणि बघा पे इथं पीठ फुगून आलेलं आहे. मी पुन्हा एकदा असं अधूनमधून चार ते पाच वेळा मी हलवणार आहे याला.
आणि खालचं वर वरचं खाली करून पुन्हा तो झाकून ठेवायचा आहे. आणि कमीत कमी हे वीस ते तीस मिनिटानंतर हा छानपैकी लाडू बांधायला येतात. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, तुम्हाला जे हवे असते ते ड्रायफ्रूट टाका. त्यामध्ये तुम्ही बेदाणा टाका, काजू बदाम, जे तुम्हाला जे हवं ते टाका. माझी मुलं खात नाहीत, ते असं साईडला काढतात म्हणून मी ऑलरेडी घालत नाही. त्यांच्यासाठी स्पेशल नुसता गरा आणि तूप असतं आणि तेच मी यामध्ये वापरते. लवंगासुद्धा तुम्ही कधी कधी मी काढून घेते आणि किंवा ते लवंगा आपण जेव्हा लाडू बांधतो तेव्हाच काढून घ्यायच्या, जेणेकरून त्या मुलांना लवंगा लागणार नाहीत. बघू शकता इथे. आणि आता मी झाकून ठेवणार आहे. बघा आता थोड्या वेळानंतर मी उघडल्यानंतर बघा आता बऱ्यापैकी आपले घट्ट झाले. बघू शकता तुम्ही किती घट्ट झाले बघा. आता उलतानी खाली जात नाही, एवढं घट्ट झालेलं आहे हा. आता काय करायचं, हळूहळू फोडून घ्यायचं आहे आणि हातानं पूर्ण असं स्मॅश करून मऊसूत असं आपल्याला हे करून घ्यायचं, जेणेकरून एक ना एक कसं गरा सेपरेट होईल असा आणि लाडू छान असा बांधून सुळसुळीत होण्यासाठी. आणि बऱ्यापैकी मी तयार करून घेतलेला आहे. नंतर लाडू मी बांधत आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि हे लाडू तुम्ही कधी विकतचे लाडू बघितलेत का? तो ते बघा लाडू असं पटकन पकडला की फुटून सगळा रवा सेपरेट होतो. कारण याचं एकच आहे की त्यांनी एक तारी पाक वापरतात, जास्त घट्ट पाक घेत नाहीत, त्यामुळे त्यांचे लाडू इतके मऊसूत आणि खुसखुशीत होतात. आणि आपण पण सेम तसंच केलेलं आहे इथे. आणि लाडू बघा किती छान माझा गरा मोकळा मी केलेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि लाडूही खूप छान गोल गोल असे पेढ्यासारखे मी करून ठेवले आहेत. लहान मुलांना साईज छोटी ठेवायची असते, जेणेकरून सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं दिला तर त्यांना पौष्टिक असं छानपैकी बऱ्यापैकी लागेल आणि त्यांचं पोटही भरते एका लाडूमध्ये. मी माझ्या मुलांना आठ महिन्याच्या जेव्हा होते तेव्हापासून मी हे लाडू देते. आणि बघू शकता ते आपले लाडू तयार झालेले आहेत. कसे वाटले लाडू हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही एकदा ट्रायही करू करा.